नमस्कार मित्रांनो, पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, काय असते की बरेच पशुपालकांना आपली गाय ही गाभण आहे का नाही हे कधी कळते, ज्यावेळेस त्यांनी डॉक्टरला बोलवून चेक केल्याशिवाय त्यांच्या लक्षात येत नाही की आपली गाय गाभण आहे. आणि हे आपण डॉक्टरांना कधी बोलवतो, गाय भरवल्यानंतर दोन महिने झाल्यानंतर, म्हणजे गाय की ही दोन अडीच महिने झाल्यानंतर बोलवतो आणि आपल्याला समजते की आपली गाय किंवा म्हैशी गाभण आहे किंवा नाही, ज्यावेळेस डॉक्टर चेक करतात त्यावेळेस. त्यामध्ये आपला बराच वेळ जातो आणि जनावर जर गाभण नसेल तर आपले खूप मोठे नुकसान होते आणि आपला दुग्धव्यवसाय तोट्यात जातो आणि आपल्याला पुढची दिशा काय आहे ते लक्षात ठरवणे कठीण जाते. म्हणून आपल्याकडे असणारी गाय किंवा म्हैस ही गाभण आहे किंवा नाही हे डॉक्टरला न बोलवता तुम्ही घरच्या घरी कसे चेक करू शकता आणि ते बी खात्रीशीर, याचे काही दोन तीन फॉर्म्युले मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि घरगुती उपायाने माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यामुळे पशुपालक माझा मित्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे इथून येणारे जे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगदी सहज पोहोचतील. मित्रांनो, आता बऱ्याच अनुभवी पशुपालकाचे असे मत आहे की गाय किंवा म्हैस ही म्हणजे त्या जनावराचे पोट मोठे झाले की ते जनावर गाभण कन्फर्म आहे असे त्यांचा समज असतो आणि ते कधी कधी खोटेसुद्धा ठरत असते, कारण जनावराचे पोट मोठे होण्यामागे बरीच वेगवेगळी कारणेसुद्धा असू शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जनावर जर गाभण आपण ज्यावेळेस भरवलेले असते आणि त्या दिवसापासून एकवीस दिवसानंतर जर माझावर नाही आले तरीसुद्धा बऱ्याच जणांचे म्हणणे असते की आपले जनावरे गाभण असते. तर अशा समजुतीमुळे काय होते की मोठे नुकसान होत असते. म्हणून मी जे काही तुम्हाला प्रयोग करण्यास सांगणार आहे ते प्रयोग शंभर टक्के खरे ठरलेले आहेत आणि जो प्रयोग सांगणार आहे तो प्रयोग आपल्या गाईला किंवा म्हशीला भरवून किंवा आपण ए आय केल्यानंतर एकवीस दिवस होऊन गेल्यानंतर ती माझावर आली नसेल तर आपण हा प्रयोग त्यावेळेस करून पाहावा. मित्रांनो, आता पहिला प्रयोग तुम्हाला सांगतो. आपल्याला काय करायचं की ज्या जनावराला आपल्याला चेक करायचं ते गाभण आहे का नाही, ते भरवल्यानंतर एकवीस दिवसानंतर कधी पण आपण काय करायचं, त्या जनावराची युरिन घ्यायची. म्हणजे ते ज्या जनावर ज्यावेळेस लघवी करते त्यावेळेस त्या जनावराचं लघवी आपल्याला एका काचेच्या ह्याच्यात घ्यायची आहे आणि कमीत कमी तीन ते पाच मिली एवढी लघवी आपल्याला त्या ह्याच्यामध्ये घ्यायची आहे एका काचाच्या बॉटलमध्ये किंवा काचाच्या ट्यूबमध्ये आणि छोटीशी अशी एक काचेची बॉटली त्यात घेतली तरी चालते. तीन ते चार मिली किंवा पाच मिली हे हा प्रयोग आपण दिवसातून कोणत्याही वेळेस करू शकतो. सकाळीच करावा हा प्रयोग असं काही नाही. आणि ही साडेतीन ते चार मिली, तीन ते चार मिली जी युरिन आपण घेतलेली आहे त्याच्यामध्ये एक रासायनिक पदार्थ आपल्याला मिक्स करायचा आहे. त्याचे नाव सोडियम बेन्झाईट इंडिकेटर. हा जो रासायनिक पदार्थ आहे तो आपल्याला मार्केटमध्ये सहज उपलब्ध होईल. तर आता तुम्ही जो व्हिडिओ स्क्रीनवर बघत आहात, ज्या जनावराचा प्रयोग आपल्याला करायचा आहे त्या जनावराची युरिन ही तीन ते पाच मिली एवढी घ्यायची आणि सोडियम बेन्झाईट इंडिकेटर हा जो रासायनिक पदार्थ आहे तो फक्त हाफ मिली म्हणजे अर्धा ते एक मिली असे घ्यायचं आणि ते मिक्स करायचं आहे. आता मेन मुद्दा हा आहे की हे आपण दोन्ही पदार्थ मिक्स केल्यानंतर त्याचा कलर कसा आहे त्याच्यावरून आपण ठरवायचे की आपली गाय किंवा म्हशी गाभण आहे. तर हे दोन्ही पदार्थ मिक्स केल्यानंतर या ज्या मिश्रणाचा कलर हा ग्रीन होऊन लगेच जर पूर्ववत त्या युरिनसारखा जर राहिला तर आपण समजायचे की आपली गाय किंवा म्हैस किंवा आपल्या जे जनावर आहे ते प्रेग्नेंट नाही. आणि ह्या मिश्रणाचा कलर रेग्युलर आठ ते दहा मिनिट जर ग्रीन कलर राहिला हिरव्या कलरचा तर आपण समजायचे की आपले जनावर हे गाभण आहे. जर मिश्रणाचा कलर रंग जास्त डार्क ग्रीन असला गडद तर आपली जनावर ही जास्त दिवसाचे प्रेग्नेंट आहे असे आपण समजायचे. आणि फिक्कट कलर थोडा नॉर्मल असेल तर दोन महिने म्हणजे कमी दिवसाची प्रेग्नेंट आहे असं आपण समजायचे. अशा प्रकारचा हा सुरुवातीचा प्रयोग आहे मित्रांनो. दुसराही प्रयोग अगदी सोप्या पद्धतीचा आहे, तो सुद्धा तुम्हाला सांगतो. मित्रांनो, आता जी मी दुसरा प्रयोग सांगणार आहे तो सुद्धा अगदी सोप्या आणि एकदम सहज तुम्ही करू शकता. पण यासाठी काय करायचं आहे की आपल्याला ज्या जनावरांचे आपल्याला चेक करायचं आहे त्या गाईचे किंवा म्हशीचे आपल्याला दूध घ्यायचे आहे आणि दुसरा जो घटक आहे तो ॲब्सोल्यूट अल्कोहोल. मित्रांनो, ॲब्सोल्यूट अल्कोहोलसुद्धा आपल्याला सहज बाजारात उपलब्ध होऊ शकतो. आता आपण ज्या जनावराचा प्रयोग करायचा आहे त्याचे दूध आपण एक लिटर घ्या, अर्धा लिटर घ्या, किती घ्या, काय प्रॉब्लेम नाही. आणि त्या दुधामध्ये आपल्याला हे अल्कोहोल आपल्याला टाकायचे आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, जसे आपण दही लावतो तसेच आपल्याला दुधामध्ये हे अल्कोहोल टाकायचे आहे. पण एक गोष्ट आपण लक्षात घेणे गरजेचे आहे की आपण जे पण दूध घेणार आहे ते एकदम स्वच्छ आणि मस्टॅटिस विरहित दूध असणे गरजेचे आहे. आता मित्रांनो, या दुधामध्ये आपण हे जे अल्कोहोल टाकायचे आहे ते अल्कोहोल टाकल्यानंतर पंधरा ते पंधरा मिनिटे ते एक तास आपल्याला वाट बघायची आणि एक तास झाल्यानंतर ज्यावेळेस आपण हे दूध बघतो त्यावेळेस हे मिश्रण पूर्णपणे दह्यासारखे झालेले जर असेल तर आपण समजायचे की आपली गाय ही कन्फर्म गाभण आहे. आणि समजा जर हे मिश्रण जसेच्या तसे राहिले, दूध आहे तसे जर राहिले तर आपण लक्षात घ्यायचे की आपली गाय ही गाभण नाही. हा प्रयोग करत असताना फक्त एकच करायचे की दूध स्वच्छ आणि मास्टायटिस विरहित दूध घेणे गरजेचे आहे. एकदम खात्रीचा उपाय आहे. तुम्ही भरवल्यानंतर एकवीस दिवसानंतर जर तुमची गाय माझावर नाही आली तर हा प्रयोग तुम्ही तीस दिवसाच्या पुढे कधीही करू शकता. मित्रांनो, जो मी प्रयोग सांगणार आहे तो प्रयोग अत्यंत सोपा आहे. यामध्ये आपल्याला काय लागणार आहे तर मोहरीचे तेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या जनावराचे आपल्याला चेक करायचे गाभण आहे का नाही त्याचे युरिन पाहिजे, म्हणजे लघवी पाहिजे, मूत्र. तर काय करायचं की फक्त या दोन गोष्टी आपल्याला या प्रयोगामध्ये लागणार आहेत. लक्षात घ्या, या प्रयोगामध्ये जी युरिन घेणार आहोत ती लघवी किंवा युरिन मूत्र एवढंच करायचे. फक्त सकाळ सकाळी पहिले जे लघवी आपले जनावर करते ते शक्यतो घेण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. ते आपण एका पसरट्या प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि त्या जनावराची जी युरिन आहे ती घ्यायची आणि शुद्ध असं मोहरीचे तेल, प्युअर मोहरीचे तेल आपल्याला एका इंजेक्शनमध्ये सिरिंजमध्ये घ्यायचं आहे. सिरिंजमध्ये का तर ज्यावेळेस आपण ती प्लेटमध्ये युरिन ठेवतो त्याच्यामध्ये हे जे मोहरीचे तेल आहे आपण ठेम ठेम असे सोडायचे आणि जर हे तेल आपण त्या लघवी युरिनवर लघवीवर टाकल्यानंतर जे पसरत पसरतं किंवा न तुटता असे न फाटता राहिले ठेम ठेम तर आपण समजायचे की आपली गाय गाभण आहे. आपण सोडलेले मोहरीचे तेल थेंब वरचेवर त्या लघवीवरती टाकत गेलो तर ते नाही पसरले तर समजायचे की हे गाभण आहे. आणि जर ते तेल मोहरीचे तेल असे फुटले, लघवीमध्ये मिक्स झाले सगळीकडं तर समजायचे की आपली गाय ही गाभण नाही. अशा प्रकारे अगदी अत्यंत सोपा असा आणि कमी खर्चाचा प्रयोग आहे मित्रांनो आणि खात्रीचा. मित्रांनो, अशा प्रकारे हे दोन तीन प्रयोग अगदी अत्यंत खात्रीचे प्रयोग करून आपली गाय किंवा म्हशी गाभण आहे का नाही ते आपण समजू शकतो. कारण काय असते की दुग्ध व्यवसायामध्ये वेळेत जनावर जर गाभण आहे का नाही हे समजले तर पुढची रूपरेषा म्हणजे पुढे काय नियोजन करायचे किंवा पुढचे जे वाया जाणारे दिवस आहे ते फालतूक जाणार नाही आणि आपल्याला समजेल की जनावराचे पुढे काय करायचे, म्हणजे गाभण घालवण्यासाठी लवकर प्रयत्न सुरू करावे का जनावर हे गाभण का राहत नाही याची कारणे आपण शोधू शकतो. त्यामुळे आपले जनावर हे लवकर गाभण जाऊ शकते आणि पुढचे वेत आपल्याला लवकर मिळू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.